अगं प्रियंका, माझ्या मित्रांचा ना गोव्याला जायचा प्लॅन झालाय.
काय? काय?
अगं नुसता विचार करा लागलोय, तू म्हणत असलीस तर नाही जाणार.
बर.
हे घे, प्रथमेशचा फोन आला बघ.
फोन स्पीकरवर टाका.
हा हा. हॅलो प्रथमेश, बोल ना.
अरे सागर, मला गोव्याला यायला नाही जमणार.
का रे, काय झालं?
अरे काय सांगू, माझी बायको जाम किरकिर करायला लागली आहे. तुझं नशीब तर चांगलं आहे, तुला चांगली बायको मिळाली आहे.
हा, ते बरोबरच आहे.
तुम्ही जावा, एन्जॉय करा सर्वांनी.
बर चालेल.
अहो ऐका ना, जा तुम्ही मित्रांबरोबर.
हा, काय सांगतेस?
हो, मला काहीच प्रॉब्लेम नाही.
यस. हा भावा, आपला प्लॅन वर्क केलाय.
हा बोल ना सागर. काय बोलतो, खरं?
आता तू काय कर, वहिनींच्याकडे मोबाईल घेऊन जा, मी तुला फोन करतो आणि सेम डायलॉग म्हणतो.
हो चालेल चालेल, आत्ताच जातो, चल लवकर.